आत्ता भिवंडी वाडा मनोर हा जवळजवळ 800 कोटींचा रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. काही अधिकारी सुद्धा मला काल भेटले, त्यांना हा जो रोड आहे मनोर भिवंडी वाडा, तर याच्या संबंधित लवकरात लवकर काम सुरू करावं आणि आत्ता जो एक्झिस्टिंग रोड आहे तो अतिशय प्रचंड खराब झालेला आहे, तो निदान मोटरेबल झाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तो मोटरेबल झाला पाहिजे. त्याची जी काय धूळ उडते ते धूळ कमी होऊन उडण्यासाठी ते टँकरने पाणी फवारा केला पाहिजे आणि त्यासोबतच एका साईडचं काम सुद्धा झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून त्यांना सूचना केलेल्या आहेत. याप्रमाणेच आपण बघतोय की पालघर, मनोर, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, खोडाळा, सिन्नर अशा प्रकारचा नॅशनल हायवे सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. जो 5 मीटरचा रस्ता आहे तो आता 10 मीटरचा रस्ता होणार आहे आणि त्याच्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला असा निर्णय हा केंद्र शासनामार्फत माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेला आहे. आणि येणारं जे वाढवण बंदर आहे हे भारतामधलं सर्वात मोठं बंदर असणार आहे आणि त्याला डेडिकेटेड रेल्वे, डेडिकेटेड हायवे हा सुद्धा असणार आहे आणि तो सुद्धा चारोटी आणि मनोर याच्यामध्ये तो येणार आहे आणि त्यामुळे दळणवळणाच्या साधनामध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे. त्यासोबत नवीन रेल्वे मार्ग हा डहाणू नाशिकसाठी त्याचं सर्वेक्षण करावं आणि जर सर्वेक्षणमध्ये जे प्रॅक्टिकल फिजिबिलिटी रिपोर्ट जर चांगला आला तो ताबडतोबीने सुरू करावा, ह्या दृष्टिकोनातून माननीय मी रेल्वे मंत्र्यांशी भेट घेतली होती. त्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वेक्षणासाठी जर जो निधी आहे तो त्यांनी मंजूर केलेला आहे, त्यामुळे सर्वेक्षण लवकरच होणार आहे. याबरोबरच दिवा भिवंडी, अनगाव, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड अशा प्रकारचा नवीन रेल्वे मार्ग तयार करावा, जेणेकरून दळणवळणाची सुविधा ही चांगल्या प्रकारे होऊ शकेल. कारण ज्या प्रकारे इथे डेन्सिटी वाढते, ज्या प्रकारे इथे इंडस्ट्रियल एरिया वाढतोय, ज्या प्रकारे इथे आता येणाऱ्या काळामध्ये वाड्याला MIDC declare होते, ह्या दृष्टिकोनातून इथे दळणवळणाचे साधनं सगळ्या प्रकारची, म्हणजे रस्त्याचा पर्याय मार्ग असला पाहिजे, त्याप्रमाणे रेल्वे मार्ग सुद्धा असला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून ही मागणी केली होती आणि त्यामुळे भविष्य काळामध्ये त्यासाठी सुद्धा उपाययोजना करण्याचा प्रस्तावित आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की यासोबतच येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्यांनी सुद्धा इथे चौथी मुंबई ही आपल्या पालघरमध्ये निर्माण करण्याचा विचाराधीन राज्य सरकारच्या आहे आणि त्यासोबतच मुंबई लगतचं तिसरं एअरपोर्ट हे सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचं नेटवर्क, म्हणजे एअरपोर्ट असेल, रस्ता असेल किंवा रेल्वे असेल आणि त्यासोबतच कोस्टल म्हणजे समुद्री मार्ग, अशा चारही प्रकारचे मार्ग हे पालघर जिल्ह्याला मिळतील आणि दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला जिल्हा हा नावाजलेला जिल्हा निर्माण होऊ शकेल. आणि येत्या 5 वर्षामध्ये न भूतो न भविष्यति असा विकासाच्या दिशेने वाटचाल ही पालघर जिल्ह्याची दिसेल असं मला निश्चित खात्री वाटते.